हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Recommended. Recommendedचा मराठीत अर्थ शिफारस, ची शिफारस करणे, सुचविणे, ची प्रशस्ती करणे, सल्ला देणे, च्याबद्दल चांगले बोलणे किंवा चे कौतुक करणे होत आहे. Recommendedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor has recommended a course of antibiotics. दुसरा वाक्य आहे, This restaurant is highly recommended. तिसरा वाक्य आहे, She was recommended for the post by a colleague. चौथा वाक्य आहे, Early booking is strongly recommended. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.